नमस्कार, मी शेखर सिंग, जिल्हाधिकारी सातारा. गेल्या काही दिवसापासून आपल्या अ, संपूर्ण देशामध्ये, विशेषतः नॉर्थ इंडियाचे काही राज्यामध्ये बर्ड फ्लू, ज्याला एच फाईव्ह एन वन सुद्धा म्हणतो, एव्हियन फ्लू, त्याचे काही केसेस आढळून आलेले आहे. अ, त्यानिमित्ताने महाराष्ट्र शासनाच्या तर्फ तर्फे आपला पशु ॲनिमल हजबंडरी डिपार्टमेंटच्या मार्फत अ, चार जनवरीला अ, मार्गदर्शक सूचनासुद्धा इश्यू करण्यात आलेली आहे. त्या मार्गदर्शक सूचनाच्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण त्या मार्गदर्शक सूचना आणि त्याचे जे तत्व आहे त्याच्यावर आपण काम ऑलरेडी सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण प्रामुख्याने फॉरेस्ट विभाग आणि ॲनिमल हजबंडरी विभाग, पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद आणि राज्यस्तर दोघांच्या याच्यामध्ये आपण सहभाग घेतोय. अ, जे आपला नॉर्थ इंडियामध्ये जे एक सुरुवात झाली होती ते आपले मायग्रेटरी बर्ड्स जे आहे, पॉंग डॅम आहे हिमाचल प्रदेशमध्ये, त्या मायग्रेटरी बर्ड्सची मास मॉर्टॅलिटी तिथे अ, आढळून आली. त्याचाच आधार घेऊन आणि मायग्रेटरी बर्डपासून हे पसरू नये म्हणून आपण आपल्या स्तरावर जे मायग्रेटरी बर्ड्सचे जे आपले ठिकाण आहे त्याच्यामध्ये समजा मायणी आहे किंवा काही इतर आपले तलाव आहे तिथे खबरदारी घेण्याची आपण अ, सूचना फॉरेस्ट विभागांना आणि फॉरेस्ट विभागच्या मार्फत डी सी एफ साहेबांच्या मार्फत त्यांचे खालचे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये अ, सर्व लोकांच्या सुद्धा लोकांना सुद्धा माझं आव्हान राहील की एखाद्या ठिकाणी तुम्हाला असा खूप मोठ्या प्रमाणात पक्ष्यांचा मृत्यू होत आहे म्हणून असा मास मॉर्टॅलिटी होत आहे म्हणून जर तुम्हाला आढळून आला तर तुमच्या नजीकचं जे पशुवैद्यकीय दवाखाना आहे ताबडतोब त्या पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये तुम्ही सूचना द्या, जेणेकरून आपण पुढचे टप्पे आपले तर्फे आणि पुढची जी आपली खबरदारी आहे ते आपण घेऊ शकणार आहे. खबरदारीचा एक भाग म्हणून आपल्या पशुसंवर्धन विभागाच्या मार्फतच अ, जे आपले आठवडी बाजार आहे किंवा आपले काही कत्तलखाने आहे किंवा काही आपले पोल्ट्री फार्म आहे, त्या सर्व पोल्ट्री फार्म्स वगैरेमध्ये आपण ॲक्टिव्हिटी सुरुवात ऑलरेडी केलेली आहे. त्यांच्या संदर्भात आपण खबरदारी घेतो आहे, जेणेकरून असा एखादा मास स्केलवर जर अ, दुर्दैवाने काही अशी काही घटना घडली तर त्याला आपण अ, जास्ती चांगल्या रीतीने आपण त्याला तोंड देऊ शकणार आहे. अ, याच्या व्यतिरिक्त जिल्हा पातळीवर सुद्धा जे आपलं अ, काही मार्केट्स असतात किंवा अशा ठिकाणी ज्या ठिकाणी पोल्ट्रीचा अ, विकत घेणे वगैरे जे आपला मार्केट असतो तिथे सुद्धा आपल्या विभागाचा लक्ष आहे. पण अ, सर्व साताऱ्याच्या जिल्हावासियांना माझं आव्हान राहील की आता सद्यस्थितीत तरी किमान खूप घाबरून जायची काही गरज नाही आहे. तुम्हाला पण एक जागरूक नागरिक म्हणून असा जर काही एखादा प्रस अ, प्रसंग लक्षात आला किंवा असा एखादा प्रसंग तुम्हाला दिसला की ज्या ठिकाणी मास स्तरावर मायग्रेटरी बर्ड असू द्या किंवा आपला पोल्ट्री बर्ड असू द्या, त्याच्यामध्ये असं तुम्हाला मास मॉर्टॅलिटी की किंवा खूप जास्त प्रमाणात तुम्हाला असं दिसला की काही पक्ष्यांचा मृत्यू झालेला आहे तर शंभर टक्के तो लगेच आपल्याला नजीकचे तुमचे पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये तुम्ही इंटिमेट करा किंवा नाहीतर आपला जिल्ह्याचा कंट्रोल रूम जे आहे वन झिरो सेवन सेवनवर सुद्धा तुम्ही इंटिमेट आम्हाला करू शकतात, जेणेकरून आम्ही पुढची त्याच्यामध्ये कारवाई घेऊ शकतो. शासन आणि प्रशासन म्हणून आपण याला तोंड देण्यासाठी खबरदारी घेत आहोत आणि जसं जसं शासनाची ज्याप्रमाणे मार्गदर्शक सूचना येत राहील तसंप्रमाणे आपण आपल्या जिल्ह्यामध्ये कारवाई करत राहणार. धन्यवाद.